डॉक्टर विनय आणि मधुरा लग्नानंतर एका वर्षासाठी लोकांवर उपचार करून त्यांची सेवा करण्याची विनयच्या आजोबांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी गावातल्या एका अशा शंभर वर्ष जुन्या वाड्यात राहायला येतात, जिथे त्यांच्या आधीही नवं जोडपी अमानवी घटनाच्या भीतीमुळे गाव सोडून जातात. आता त्याच गावातल्या त्या जुन्या वाड्यात मधुरा आणि विनय आल्यानंतर त्यांना ज्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं ते या मूवीत आपण पाहणार आहोत. दोन हजार चौदामध्ये release psychological thriller Marathi movie Anvat. यात उर्मिला कोठारे आणि आदिनाथ कोठारे यांना आपण मुख्य भूमिकेत पाहणार आहोत. मूवीची I M D B rating दहापैकी सहा पूर्णांक तीन असून मूवीची कन्सेप्ट हॉरर आहे. तर मग सुरू करूया आजच्या मूवी एक्सप्लेनेशनला मराठीमध्ये. मूवीच्या सुरुवातीलाच पोलीस मुख्य पात्र मधुराला तिच्या नवऱ्यावर अटेम्प्ट टू मर्डरच्या केसमध्ये पोलीस स्टेशनला आणून तिची चौकशी करत असतात. पण मधुरा मात्र काहीही रिॲक्ट न करता विनयला भेटण्याची परमिशन मागते. पोलिसांच्या निगराणीत मधुरा विनयला भेटते आणि रडतच त्याला मिठी मारून माफी मागते. पण विनय मधुराला पाहून फक्त एक वाक्य बोलतो, I am with you. इथून सीन फ्लॅशबॅकमध्ये शिफ्ट होतो आणि आपण पाहतो मधुरा आणि विनय शहरापासून दूर एका गावी शिफ्ट होत असतात. विनय आणि मधुराने लग्नानंतर एक वर्ष तरी गावी राहून गावातील लोकांना गरज असताना त्यांच्यावर उपचार करून त्यांची सेवा करावी अशी विनयच्या आजोबांची शेवटची इच्छा होती आणि ती पूर्ण करायलाच ते गावी येतात. गावी पोचताच त्यांना मूवीतला आणखी एक महत्त्वाचा पात्र सदा कामत रिसीव्ह करायला येतो. सदा हा मूळचा त्या गावचा नाही, पण वीस वर्षापासून तो याच गावात राहून पुढे डॉक्टर विनयचा असिस्टंट म्हणून काम करताना आपण पाहतो. सदा विनय आणि मधुराची मधुराच्या बोलण्यावरच गावातल्याच शंभर वर्ष जुन्या वाड्यात राहायची सोय करतो. त्याची केअरटेकर आणि आपल्या मूवीतली आणखी एक पात्र बायजामाला त्यांना भेटवतो. तिच्याकडूनच मधुराला कळतं की हा शंभर वर्ष जुना वाडा जमीनदाराचा असून त्यांचे शेवटचे वारस अमेरिकेत असतात. आपण पाहतो बायजामा अधूनमधून सारखी मधुराला एकटं न फिरण्याची ताकीद देत असते, पण मधुरा स्वतः एक आर्किओलॉजिस्ट असल्याने नवीन जागा एक्सप्लोअर करण्याची तिला आवड होती. त्यामुळेच बायजामाची वारंवार केलेली ताकीद ऐकूनही मधुरा कॅमेरा घेऊन जंगलमध्ये एकटी फोटो कलेक्ट करायला निघते आणि असेच फोटो क्लिक करत असताना मधुरा एका जागी झाडाखाली दगडांना कुंकू वगैरे लावून ठेवलेली भयानक दृश्यही तिच्या कॅमेऱ्यात क्लिक करते. पुढे जंगलातून वाड्याकडे जाताना तिला असं जाणवतं की कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे, पण मागे वळून बघितल्यावर तिथे कोणीच नसतं. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर विनय हॉस्पिटलची पाहणी करताना त्याच्या असं लक्षात येतं की हॉस्पिटलमध्ये वापरात न येणारा भाग धूळ खात घाणीत पडला आहे. सोबतच हॉस्पिटलमधली औषधेही एक्सपायर झाली आहेत. हे सगळं बघून विनय सदावर खूप चिडतो आणि सगळ्या स्टाफला लगेचच हॉस्पिटलमध्ये बोलावून घ्यायला सांगतो आणि यापुढे हॉस्पिटलची व्यवस्था सुरळीतच चालायला हवी अशी ताकीद पण करतो.
दुसरीकडे मधुरा जंगलातून वाड्यात परत येते आणि अचानक दुसऱ्याच क्षणाला ती एका वेगळ्या स्त्रीमध्ये बदलते आणि मग वाड्यात जाते. वाड्यात गेल्यावर बायजामा मधुराला आंघोळ करायला सांगून स्वतः जेवणाची तयारी करायला लागते. मधुरा आंघोळ करत असताना पुन्हा तिला कोणीतरी पाहत असल्याचं जाणवतं आणि दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये सदा कुठून तरी बाहेरून परत येतो. विनयला विचारल्यानंतर तो त्याला त्याची गाडी आली की नाही ते बघायला गेलेलो सांगतो. तेव्हा सकाळी सदावर जरा जास्तच चिडल्या असल्यामुळे डॉक्टर विनय त्याला आता समजावून सांगतो की पेशंटचा जीव त्यांच्या हातात आहे आणि त्यांनी सगळीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, म्हणून सकाळी तो त्याला ओरडला. रात्री मधुरा सकाळी काढलेले सगळे फोटो डेव्हलप करायला वाड्यातच लावते आणि मग जेवून सगळे झोपायला जातात. रात्री मधुरावर हमला झाल्याचं दिसतं, पण तसं काहीही नसून फक्त बायजामाचं ते स्वप्न होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी बायजामा मधुराला त्या झाडाखाली काढलेले सगळे फोटो फेकायला सांगते आणि याचं कारण त्या जागेचं अशुभ असणं सांगते. अशा अशुभ जागेचे फोटो सोबत ठेवणं मस्त अशुभच आहे असं बोलून परत संध्याकाळी किंवा रात्री अशा जागी एकटी न फिरण्याची चेतावणी देते. पण यावेळी सुद्धा मधुरा तिचं पूर्ण लक्ष करत नाही. त्याच दुपारी विनय सदाला गावाच्या नदीतले पाण्याचे सॅम्पल घ्यायला सांगतो आणि मग दोघेही चालत जाऊन गावातल्याच मलेरिया बाधित रुग्णांची उपचार करत असतात. तेव्हा डॉक्टर विनयला सदाकडून कळतं की गावात दरवर्षी मलेरियामुळे खूप लोकांचा जीव जातो, कारण त्यांना मेडिकल हेल्प मिळत नाही. त्यामुळे गावातली लोकं जादूटोणासारख्या गोष्टी करतात आणि यामध्ये आणखी लोकांचा जीव जातो. पण सदाच्या मते यात गावातल्या लोकांची काही चूक नाही, कारण त्या गावात डॉक्टर विनयच्या आधीही खूप डॉक्टर येऊन गेलेत, पण ते त्या गावात जास्त दिवस टिकतच नाही, गाव सोडून निघून जातात. पुढे एका संध्याकाळी चहा घेत असताना डॉक्टर विनय सदा आणि मधुरा शास्त्र, परंपरा आणि अंधश्रद्धा यासारख्या गोष्टींवर बोलत असतात. डॉक्टर विनयच्या गावातली त्याच्या मते सायन्स या सगळ्या गोष्टींना मानत नाही, पण मधुरा आणि सदाच्या मते अशाही काही गोष्टी आहेत ज्या सायन्सने शोधलेल्या नाहीत. याचा अर्थ त्या अस्तित्वातच नाहीत असं नाही ना. इथून सीन शिफ्ट होतो त्याच दुपारी सदा आणि डॉक्टर विनय इमर्जन्सीमध्ये एका पेशंटला ॲम्ब्युलन्सने हॉस्पिटलात नेत असताना ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलपासून थोड्याच अंतरावर बंद पडते आणि त्यात उशीर झाल्यामुळे त्या पेशंटचा दु मृत्यू होतो. हे बघून डॉक्टर विनय सदावर खूप चिडतो. एक ॲम्ब्युलन्सही तो मेंटेन करू शकत नाही आणि असंच जर चालत राहिलं तर लोकं अजून मरण पाडतील असं त्याला वाटत होतं.
सीन परत जंगलमध्ये मधुरावर शिफ्ट होतो. तेव्हा बायजमा मधुराला पुन्हा असं एकटं फिरायला नको सांगते, कारण त्या जंगलात मुंजा राहायचा. आता हा मुंजा म्हणजे एक भूताचा प्रकार आहे, तो पिंपळावर राहतो असा समज आहे. इथेपर्यंतच्या सीनमध्ये एक प्रेक्षक म्हणून आपल्या असं लक्षात येतं की बायजामा मधुरा वाड्यात आल्यापासून तिला सारखी घाबरवत होती आणि आतापर्यंत ती खरंच घाबरायला लागली होती. त्याच दिवशी मधुरा आंघोळ करत असताना तिला कोणी पाहत असल्याचं जाणवतं आणि यावेळी तिला कोणीतरी टच पण करतो. वळून बघितल्यावर मात्र तिथे कोणीच नसतं. सोबतच बाथरूममधल्या वस्तू आपणच पडू लागतात. मधुरा बायजामाला ओरडवून बोलावून घेते आणि तिला काय झालं ते सगळं सांगते. बायजामा जेव्हा बाथरूममध्ये बघायला जाते तर तिला कोपऱ्यात कोणीतरी बसलेला दिसतो, ज्याने स्वतःला पांघरून घेतलेलं असतं, पण खूप काळोखात बसला असल्याने तो दिसत नव्हता. त्याला असं बसलेलं बघून बायजामा घाबरून ओरडायला लागते आणि तिच्या अंगावर वरती बांधलेली सुकलेली लाकडं पडतात. खूप जखमा झाल्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं. डॉक्टर विनय बायजामाला हॉस्पिटलमध्ये आराम करायला सजेस्ट करतो. या सगळ्यामुळे मधुरा आता खूप घाबरली होती. विनय आणि मधुरा रूममधून बाहेर गेल्यावर बायजामा सदाला बोलवते आणि सांगते की तो आलाय. इथे तोचा अर्थ होता सायबू. रात्री सदा वाड्यात जाऊन विनया आणि मधुराला सायबूबद्दल सांगायला लागतो. सायबू हा बायजामाचाच लांबचा नातेवाईक. वाड्याची देखभालीची जबाबदारी सायबूवर होती. सायबूबद्दल आणखी माहिती सांगताना सदा सांगतो, सायबूचं अनेक वर्ष लग्न होत नव्हतं आणि अगदीच घोडनवरा झाल्यावर ते एकदाशी होतं गुलाबसोबत. गुलाब दिसायला खूप सुंदर होती, तरुण होती आणि सायबू तिच्यावर खूप प्रेम करायचा. लग्न झालेलं असलं तरी काही विधीपूजा बाकी होत्या, त्यानंतर ते दोघं एकत्र येऊ शकत होते. अशाच एका रात्री वाड्यावर नाटक सुरू होतं. दरम्यान गुलाब सायबूला केवड्याचं फूल आणायला सांगते आणि सायबू ते आणायला जंगलात जातो. पण तिथे असलेल्या एका साप त्याला डसतो आणि त्यामध्येच त्याचा मृत्यू होतो. त्याआधी मदतीसाठी तो खूप आवाजही देतो सगळ्यांना, पण वाड्यात चालू असलेल्या कार्यक्रमामुळे कुणाला त्याचा आवाजच जात नाही. इतका वेळ झाला सायबू वाड्यात परत आला नाही म्हणून गुलाब त्याला शोधायला केवड्याच्या वनात जाते आणि तिथे तिला सायबूची डेड बॉडी मिळते. तेव्हापासून सायबूची आत्मा त्या वनातच भटकते असं गावातल्या सगळ्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्या झाडाजवळ नुकतंच लग्न झालेल्या किंवा मूलबाल नसलेल्या बाईला जाण्यासाठी परवानगी नाही. तिथे अधूनमधून सायबू येतो. त्यावर उपाय म्हणून गावातले लोक तिथे काही पूजा नैवेद्य वगैरे दाखवतात. हे सगळं ऐकून मधुरा हे खरं असल्याचं तिला जाणवलंय, स्पर्श केलाय कोणीतरी तिला, हे सगळं सांगून समर्थन करत असते.
मधुराला असं विचार करून घाबरताना बघून दुसऱ्याच दिवशी डॉक्टर विनय त्या झाडाखाली हॉस्पिटलच्या परिसरात असलेल्या अधिकाऱ्यानं ती जागा साफ करून तिथे ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनकट्टा सुरू करण्याचा निर्णय घेतो. पण गावातल्या काही उच्च लोकांना हे मान्य नव्हतं. रात्री वाड्यात मधुरा काही लिहित असते तेव्हा तिला एक फोन येतो. त्याचवेळी अचानक कोणीतरी दरवाजा जोरात ठोठावू लागतो. मधुरा घाबरतच दरवाजा खोलायला जाते आणि दरवाजा खोलते, पण तिथे कोणीच नसतं. तिने दरवाजा लावल्यावर पुन्हा कोणीतरी तो ठोठावू लागतो. यावेळी दरवाजा खोलल्यावर तिथे सदा स्वतःच्या घरातून डब्बा घेऊन आलेला दिसतो. बोलण्यातच सायबूचा विषय काढून तो घरात येतो आणि मधुराने काढलेले फोटो बघण्याची इच्छा व्यक्त करतो. या दरम्यान प्रेक्षक म्हणून सदाचं वागण्या बोलण्यातील फरक आपण पाहतो. मधुराने काढलेले फोटो खराब झाले होते आणि डेव्हलप करायला लावलेल्या खोलीतले फोटो आपणच पेट घेऊ लागले होते. या सगळ्यामुळे मधुरा आता खूप घाबरते. त्याच रात्री मधुराला हा वाडा सोडून जाण्याचं असं त्याला सांगते, पण डॉक्टर विनय तिला समजावून शांत करतो आणि ते दोघं काही चांगला वेळ एकत्र घालवतात. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर विनय बायजमाची तब्येत सुधारत आहे असं तिला सांगतो. इतक्यात एक वॉर्डबॉय जंगलातली ती जागा साफ करण्यासाठी ट्रॅक्टर आल्याचं सांगतो, पण तो चालवण्याची कोणाचीही हिंमत नाही. त्यामुळे डॉक्टर विनय स्वतःच तिथे जाऊन ट्रॅक्टर चालवतो. गावातले लोक बोकड आणि ढोल घेऊन जागेची शांती करून बळी देण्यासाठी तिथे असतात, पण डॉक्टर विनयच्या या वागण्याने तिथून रागाने ते निघून जातात. या सगळ्यात सदाच्या हावभावातील बदल स्पष्टपणे दिसून येत असतात. त्याच रात्री बायजमा वाड्यावर येऊन सायबू परत आलाय आणि दोन दिवसात पौर्णिमा आहे आणि त्यासाठी विधी करणं गरजेचं आहे सांगते, पण विनय तिला ओरडून तिथून जायला सांगतो. दुसऱ्या दिवशी डॉक्टर विनय साफ झालेली जागा बनलेला वाचनालय बघून खूप खुश होतो आणि सदाची प्रशंसा पण करतो. दुपारी मधुर हॉस्पिटलमध्ये बायजमाला भेटायला येते, पण बायजमा वाड्यावरून त्या रात्री गेल्यापासून अजून दिसलीच नसल्याचा विनय सांगतो आणि त्याला रात्री घरी यायला पण उशीर होणार आहे हे पण सांगतो. पुढे मधुरा हॉस्पिटलमधून वाड्यावर परत येते. अंघोळीला जाते तेव्हा कोणीतरी तिला बघत असल्याचं जाणवतं आणि आता इथे मूवीचा मेन ट्विस्ट येतो. तिथे आणखी कोणी नाही, सदा हातात केवड्याचं फूल घेऊन बसलेला असतो. मधुरा घाबरून तिथे पळायला लागते आणि सदा तिला गुलाब नावाने बोलावून पाठलाग करायला लागतो. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर विनयला पाऊस खूप असल्यामुळे पुलावरून जाता येणार नाही, म्हणून तो त्या रात्री हॉस्पिटलमध्येच थांबणार आहे हे कळवण्यासाठी घरी फोन लावतो, पण तो फोन सदा उचलतो. त्याच्या आणि गुलाबच्या मध्ये येऊ नका, मला तिच्या केसात केवड्याचं फूल माळायचं आहे असं बोलून फोन ठेवतो.
हे ऐकताच डॉक्टर विनय घरी जायला निघतो आणि वाड्यावर सदा स्वतःला सायबू आणि मधुराला गुलाब समजून तिच्याजवळ येण्याचा प्रयत्न करतो.
विनय तिथे पोचतो आणि सदाला अडवतो.
पण इतक्यात तर दुसरीकडे बायजामा काहीतरी पूजा वगैरे करून सायबूला अडवण्याचा प्रयत्न करत असते. सदा विनयला मारतोय हे बघून मधुरा सदाच्या डोक्यात बांबू मारते आणि सदा खाली कोसळतो. त्याबरोबरच सायबूची आत्मा विनयच्या शरीरात शिरते. त्यामुळे आता विनय मधुराच्या मागे लागतो आणि अचानक सायबूची आत्मा विनयमधून निघून मधुराच्या शरीरात प्रवेश करते आणि मधुरा विनयवर कोयत्याने वार करायला लागते. पण तितक्यात बायजामा तिथे येऊन पूजा केलेलं कुंकू मधुरावर फेकते आणि सायबा मधुराच्या शरीरातून पण निघून जातो. मधुराला सदावर केलेला हमला आणि विनयवर कोयत्याने केलेला वार या अपराधासाठी अटक केली जाते. त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात आणि तिची चौकशी करत असतात. आणि या सगळ्या फ्लॅशबॅकमधून आपण पाहतो की का म्हणून मधुरावर तिच्याच नवऱ्यावर अटेम्प्ट टू मर्डरचा केस बनतो. नेक्स्ट सीनमध्ये पोलीस गावातल्या लोकांची आणि सदा कामतची चौकशी करतात. गावातले लोक गावात सायबूची आत्मा असल्याची कबुली देतात आणि सदालाही कोणाच्याही विरोधात कंप्लेंट करायची नव्हती आणि म्हणून मधुराला पोलीस स्टेशनमधून सोडून दिलं जातं. इथून सीन मूवीच्या मेन ट्विस्टकडे शिफ्ट होतो आणि विनय आणि मधुराला रेस्टॉरंटमध्ये डेटवर आलेला आपण पाहतो. विनय सांगतो की सदा हा स्किझोफ्रेनिक आहे. डॉक्टर विनयने खूप वेळा त्याला ओरडलं, दुखावलं, ज्यामुळे त्याने सायबूची काल्पश्रद्धेमुळे अशी अफवा पसरवत होते की गावात सायबूची आत्मा फिरते आणि ते फोटो सिल्वर नेटेड असल्यामुळे पेट घेतल्याचं सांगून तिचे सगळे डाऊट्स क्लिअर करतो. मग विनयच्या अंगात सायबू कसा आला यावर विनयने ते नाटक केल्याचं सांगतो, कारण मधुराने सदाला मारलं त्यामुळे ते दोघंही फसू शकले असते. मधुरा खूप व्हायलंट झाली असल्यामुळे त्या परिस्थितीचा फायदा घेत स्वतःवर मधुराकडून हमला करून घेतला, ज्यामुळे दोघांवर काहीही कारवाई न होता ते त्या आरोपातून सुटले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, विनयला एका स्टाफकडून कळलं होतं की सायबू मेल्यावर गुलाब एकटी पडली होती आणि आजारीही होती. तेव्हा तो वॉर्डबॉय औषध द्यायला गेला असताना त्याने सदाला तिच्यावर जबरदस्ती करत असताना तिला गुलाब आणि स्वतःला सायबू बोलवताना पाहिलं. डॉक्टर विनयच्या आधी आणखी एक डॉक्टर येऊन गेले, तेव्हाही सदाने त्यांच्या बायकोवर सायबूची आत्मा अंगात आली करून जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला असेल आणि म्हणून तेही गाव सोडून निघून गेले असतील. त्याचनंतर डॉक्टर विनय आणि मधुरा गावात आले. कदाचित त्याने याआधीही असंच खूप बायकांसोबत केलंही असेल आणि यालाच घाबरून सगळे गाव सोडून जात असतील आणि गावातली लोकं त्यांच्या अशा अचानक गाव सोडून जाण्याला अंधश्रद्धेखाली चिरडून गावात भूत असल्याचं अफवा पसरवत असतील. आतापर्यंत मधुराचे सगळे डाऊट्स विनयने क्लिअर केले होते आणि मधुरा आता खुश होती. मूवीच्या शेवटच्या सीनमध्ये आपण पाहतो की लग्नाची एक वरात गावात परत येत असते.
आणि सदा त्या झाडाखाली उभा राहून त्या नवीन नवरीमध्ये गुलाबला बघत असतो आणि मूवी इथेच संपतो. तर मंडळी, असे तर या मूवीचे जवळजवळ सगळेच पॉईंट मी कवर केलेत. मूवी तुम्ही यूट्यूबला बघू शकता. आणि तुम्हाला माझं एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, मित्रपरिवाराला शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सांगते ऐका चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.